नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहेत तुम्ही? तुम्ही तर सर्व चांगलेच आहेत अशी मी सदैव प्रार्थना करते सर्व देवांपाशी. तुम्ही सदैव चांगलेच राहा. बघा कसं पावसाचं वातावरण झालं आहे, किती पाऊस होता, दोन चार दिवस झालं सारखं पाऊस आहे. बघू शकता तुम्ही कसला राडा झाला आहे आमच्या गल्लीमध्ये. बघा बघा आमचं बीड शहर जेवढं दिसते तेवढं तुम्हाला दाखवते. आभाळ आले आता, आणखी पाऊस येते का काय काय माहिती. चला तर तुम्हाला दाखवते आपली पूजा. जशी केली आपण पूजा स्वामींची. कृष्णाला ड्रेस ते घातलाय, अभिषेक केला, फुलं वाहिले, ड्रेस घातलाय, टोपी घातली. आणि हे आमच्याकडे असं प्रसाद करते तर पंजेरी, पंजेरी म्हणते त्याला. अशी झाली आपली पूजा. चला आता स्वयंपाक काय केलं तुम्हाला दाखवते. आज स्वयंपाकामध्ये आपल्याला बनवायचे स्पेशल पराठे, आलू पराठे. त्यासाठी एक किलो पाऊण किलो बटाटे उकडून घेतले, तर खिसून घे सोलून खिसून घेतले, पीठ मळून ठेवलं इकडं. दही आणलं मिट्टूच्या पप्पानी आणि शेंगदाण्याची चटणी. चला आता आपण भाजी फोडणी घालून घेऊ. भाजी फोडणीसाठी बघा तेल गरम करायला ठेवलं आहे आपण इकडं. तेल तेल गरम झाले आपलं. मोहरी टाकली, जिरे थोडे असे चांगले भाजून द्यायचे. मोहरी जास्त घालायची, मोहरीने टेस्ट येते. जिरे थोडे कमी घातले तरी चालते. ते हे आपले घरचे मसाले आहेत. कढीपत्ता, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि घरकुल मसाला. कढीपत्ता टाकून घेऊ आपण. बघा आता बटाट्याचा खिस आपण खिसलेला टाकून घेतला. बघा हळद घातली अर्धा चमचा बारक्या चमच्याने आणि काळा मसाला एक चमचा, अर्धा अर्धा चमचा करून दोन चमचे घातले आणि थोडं लाल मिरची पावडर टाकली. आणि धनिया पावडर असली तुमच्याकडे तर टाकू शकतात, नाहीतर हे बघा घरकुल टाकला. घरकुलनं पण छान टेस्ट येते भाजीला. कोथिंबीर टाकून घेऊ आपण आणि आता एकदम असं चांगलं मिक्स करून घेऊ.
दाखवते तुम्हाला भाजी बनल्याच्या नंतर. तुम्ही अशी भाजी नक्की एकदा ट्राय करून बघा, पराठे खूप छान बनते. आणि असं पावसाळ्याचं कधी पण पराठे तर चांगलेच लागते, तर दह्यासोबत शेंगदाण्याच्या चटणीसोबत तुम्ही एकदा असे नक्की ट्राय करून बघा. आमचे व्हिडिओ आवडले तर लाईक शेअर सबस्क्राईब करीत जा. धन्यवाद तुमच्या सगळ्यांचं. दाखवते तुम्हाला आता भाजी केल्याच्या नंतर. बघू शकतात मैत्रिणींनो, तुम्ही आपली भाजी बनवून तयार झालेली आहे. बघा अशी एकदम पुरणासारखीच बनवली, कारण की बटाटे खिसून घेतले ना, शिट्ट्या पण जास्त घ्यायच्या ना, दोनच शिट्ट्या घ्यायच्या. मग खिसून बटाटे घेतल्यावर मग पराठे आपले फुटत नाहीत, काही नाहीत, एकदम व्यवस्थित येते. तुम्ही असे नक्की एकदा ट्राय करून बघा. चला आता आपण बनवूया. गरम झाली भाजी, पराठे बनवूयात आपण आता. मीठ घातले बरं का, म्हणताना नाही तर ताईने मीठ घातलं का नाही. बघा ह्या चमच्याने असं एक दीड चमचा मीठ घातली. चला आता बनवू आपण पराठे. बघू शकतात मैत्रिणींनो, आपले पराठे छान असे भाजून बघा, मस्त लाल. ही लाटून ठेवला इकडं. ही भाजी दह्यासोबत खूप छान लागते ते शेंगदाण्याची चटणी. इकडे बघा हे बसलेत आमच्या खात, शेंगदाण्याची चटणी, दही खाती मी, एक जण खाते साखर आणि दही आणि पराठा. ज्याला जसं आवडते तसं तसं खाते. गरम गरम मस्त. या सगळेजण पराठे खायला. धन्यवाद. आमचे व्हिडिओ आवडले तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. खूप सोपी रेसिपी आहे, पटकन बनवते त्यात, पावसा पाण्याचं गरम गरम चांगले लागते. करून बघा नक्की.